नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
दामिनी पथकाच्या वतीने मोहीम राबवून बरेच महिन्यापासून इलेक्ट्रिक विद्युत न भरणे तसेच 5,000च्या वरून बिल न भरलेल्या ग्राहकाचे इलेक्ट्रिक विद्युत कनेक्शन कट करण्यात आले आहे.
मॅडम, आज आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने आले, म्हटलं तर कशा प्रकारची आपण मोहीम राबवत आहात?
आज दिनांक 24/12/2024 संग्रामपूर येथे आम्ही हे दामिनी पथक सुरू केलेलं आहे. ज्या ग्राहकांचे थकीत बिल आहेत ते वसूल करण्यासाठी.
आणि थकीत बिल कितीपर्यंत असावं?
थकीत बिल म्हणजे 10,000, 5,000पासून, 5,000च्या वरती आहे.
असं ज्या लोकांचं 5,000 पर्यंत बिल आहे त्या लोकांचं connection
5,000च्या वरती आणि ज्यांनी वर्षभरापासून, 6 महिन्यापासून ज्यांनी भरलेलं नाही आहे त्या लोकांचे कनेक्शन कट करत आहे.
अबोव 5,000.